आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव येथे कृषी संजीवनी हवामान अनुकूल तंत्रज्ञान कार्यशाळा संपन्न. चांदवड चांदवड तालुक्यातील दरेगाव येथे सकाळी दहा वाजता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन हवामान अनुकूल तंत्रज्ञान शेतीशाळा खरीप हंगाम मका व कांदे शेतकरी शेतीशाळा संपन्न झाली. दुगाव कृषी मंडळ अधिकारी बी के नाईकवाडे व सहाय्यक कृषी अधिकारी पी ए निर्भावणे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना कांदे लागवड व रोगाला बळी पडणाऱ्या कांद्यावरती औषध कसे तयार करून फवारणी करायची व त्यांनी मका पिकावर अमेरिकन लष्करी अळीचे व उशिराने मका पिकावर मर रोग यांचे नियोजन कसे करायचे, पिकावर येणारे मित्र कीटक व शत्रू कीटक कसे ओळखायचे, शेतीशाळेचे शेतकऱ्यांचे गट पाडून मका पॅटर्नचे निरीक्षण प्रमुख करण्यात आले व शेतकऱ्यांचा सा सांधिक खेळ घेण्यात आला. याची सविस्तर माहिती शेतकऱ्यांना दिली. शेतीशाळेचे नियोजन बेस्ट फार्मर समाधान कचरू देवरे यांच्या शेतातील फार्मवर करण्यात आले. शेतीशाळेसाठी निवड करण्यात आलेल्या शेतकऱ्यांनी स्वतःहून सहभाग नोंदवला. यावेळी रामदास पगार, विक्रम पगार, नवनाथ गांगुर्डे, सुखदेव गांगुर्डे, नथू देवरे, नवनाथ पगार, शहाजी देवरे, साहेबराव गांगुर्डे, भावाराव गांगुर्डे, रोशन पगार, विक्रम गांगुर्डे, दत्तू गांगुर्डे, बाळू पगार, श्रीराम पगार, राजू पगार, सुखदेव आहेर, मोहन आहिरे, मसू देवरे, सोमनाथ गांगुर्डे, किरण गांगुर्डे, सोपान देवरे, सागर गांगुर्डे, तुळशीराम देवरे, कान्हू देवरे, विनोद गांगुर्डे, विक्रम देवरे, रावसाहेब देवरे, संजय गांगुर्डे, पिंटू जाधव व ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब आहिरे.
पुढच्या वर्गात सांगितले जाईल, तुम्हाला अं, चित्र दाखवले जाईल. त्यानंतर आपले शॉर्ट एक लेक्चर असतं, तुमचं निंबोळी अर्क असेल, दशपर्णी अर्क असेल, बरोबर की नाही, त्याची तुम्हाला घरगुती तयार करण्याची पद्धत. इथं एका प्लॉटवर ऑब्झर्वेशन घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण गावाचा एक ओव्हरव्ह्यू अंदाज येणार आहे, ह्या गावात मक्याची परिस्थिती कशी आहे, म्हणजे मक्याची वाढ कोणत्या लेवलला आहे, तिच्यावर काही रोग आला आहे का, तिच्यावर काही कीड आलेला आहे का. इथं ऑब्झर्वेशन घेतल्यानंतर आपल्याला आपल्या शेतात किंवा पिकाचं किंवा किडीचं प्रमाण आहे का, इथं जर तुमची ओळख झाली तर तुम्ही तुमच्या शेतात जाऊन ते बघू शकता. त्यानंतर ऑब्झर्वेशन सकाळी आठच्या आत घ्यायचे आहे. आठ नंतर किडे वेगळे असतात, आठ नंतर आठ ते बारामध्ये किडे वेगळे असतात, चार ते सहा नंतर परत किडे वेगवेगळे असतात, बरोबर आहे का नाही? तर मी पुढच्या वर्गात सांगणारच आहे, पण आपल्याकडं मका पिकावर दोन सध्या येणारे, एक अमेरिकन लष्करी अळीची एफ ए डब्ल्यू म्हणतो, तिचं प्रमाण एक जास्त आहे. आणि त्यानंतर आता ती तुम्ही बऱ्यापैकी आपण जे इमॅमॅक्टिन बेन्झोएट किंवा त्या स्टेजेसला तुम्ही कीटकनाशकांचे स्प्रे देऊन ते कंट्रोल केलेलं आहे. पण आज मकाची एक पस्तीस ते चाळीस दिवसाची कंडिशन आहे बऱ्यापैकी. तर लेट विल्ट हा एक नवीन आजार आलेला आहे मक्यावरती, तो शंभर टक्के नुकसानकारक आहे. उशिरा येणारा मर, आपल्या इथं मागच्या वर्षी मी ऑब्झर्व शाळेमध्ये ओळखायची आहे, बरोबर आहे की नाही? त्यानंतर आपलं प्रक्षेत्र निवड झाली, पेरणी झाली, कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन काढायचं. त्यानंतर आलो आपण रोग कीड, रोगाची ओळख, किडीची ओळख. रोग किडीची ओळख झाल्यानंतर किडीची आर्थिक नुकसानीची पातळी ती आपल्याला माहीत करून घ्यायची. कशात? शेतीशाळेत. ह्या गोष्टी आजपर्यंत तुम्ही ऐकल्या आहे का? आपल्या शेतात कोणती कीड पडली, कोणता रोग पडला याची ओळख आहे का आपल्याला? हे शेतीशाळा घेण्याचा हा मेन उद्देश आहे. कमी खर्चात उत्पादन आपण कधी काढू शकतो? ज्या वेळेस आपल्याला आपल्या शेतात काय कीड आलेलं आहे, काय रोग आलेला आहे हे आपण स्वतः ओळखू शकतो, तेव्हा कमी खर्चात आपलं जास्त उत्पादन निघू शकतं, बरोबर आहे का नाही? जर आपल्याला रोगाची किंवा किडीची ओळख नसेल तर आपण आजूबाजूला काय चालू आहे, त्यांनी स्प्रे दिला, आपण स्प्रे दिला पाहिजे. ह्या ह्या संकल्पनेवर तुम्ही, मी सांगतोय नुसतं माझंच नका ऐकू, तुमच्या बी काहीतरी प्रतिक्रिया येऊ द्या. तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं तीन वर्गाचं एक खटी होणार आहे. जर पहिल्या स्टेजपासून जर आलं असतं तर, आणि आता तुम्ही पहिल्याच वर्गात आयुष्यान टाळी क्लिअर वाजवली, म्हणजे आमच्यासारख्यांचे ट्रेनिंग होत.